अकोला जिल्ह्यातील श्रीराम शिक्षण संस्था अंतर्गत श्रीराम विद्यालय या शाळेचे मुख्याध्यापक गजानन चौधरी यांना बडतर्फ करण्यावरून वाद, तर दुसरीकडे दोन शिक्षक दिनकर किसन तायडे व नरेश वामन काळे हे कर्तव्यावर असताना चुकीचे कारण सांगून त्यांना योजनेपासून वंचित ठेवण्यात आले. दोन्ही शिक्षकांनी पत्रकार परिषदेचे आयोजन करून आपल्यावर अन्याय झाला अशी माहिती स्पष्ट केली. कुठलेही कारण नसताना शिक्षक पदावरून बडतर्फ करण्यात आले व विविध योजनेपासून मला दूर ठेवण्यात आले. मला त्वरित न्याय देण्यात यावा अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली.
नमस्कार, मी नरेश वामनराव काळे, श्रीराम विद्यालय, खेताननगर, कौलखेड, अकोला या ठिकाणी 1991पासून सर्व्हिसला आहे. 1999पर्यंत कारोबार व्यवस्थित चालला. 2000मध्ये मला निवृत्त केलं, निलंबित केलं, निवृत्त नाही, निलंबित केलं. 3 वर्ष निलंबित ठेवलं, 3 वर्षाचा पगार दिला नाही, बेकायदेशीर निलंबित ठेवलं, EOची परवानगी नाही. त्यानंतर लगेच रुजू करून घेऊन लगेच माझा बनावट राजीनामा तयार केला आणि मला सेवामुक्त केलं. सेवामुक्त केल्यानंतर त्या बनावट राजीनाम्याच्या आधारावरती मला एवढं लढावं लागलं, एवढं लढावं लागलं की 2004पासून ते 2017पर्यंत माझ्या कोर्ट केसेस चालल्या. 2000मध्ये 17पर्यंत माझ्या कोर्ट केसेस चालून मी सगळं जिंकून कुठेच हरलेलो नसताना देखील अद्याप मला माझी GPF मिळालेलं नाही, पगार मिळालेला नाही आणि सेवानिवृत्ती नाहीच नाही. आता याच्या पलीकडे मी प्रेस कोर्टाच्या पायऱ्या चढून चढून थकलो, पाय गेले माझे. आता मग प्रेस कॉन्फरन्स नाही घेऊ तर काय घेऊ? माझ्याजवळ मरणाशिवाय दुसरा कोणता पर्याय नाही. मरणाच्या आधी मी शेवटची इच्छा म्हणून प्रेस कॉन्फरन्सजवळ आलो आहे.
श्रीराम शिक्षण संस्था, श्रीराम विद्यालय, कौलखेड, अकोला या शाळेचे विद्यमान मुख्याध्यापक श्री गजानन ओंकारराव चौधरी यांना बडतर्फ करावे नियमानुसार किंवा त्यांना पदावरून काढून टाकावे. तसेच त्यांच्या B.Ed प्रशिक्षित सहाय्यक शिक्षक व मुख्याध्यापकाच्या मान्यता तात्काळ रद्द करण्यात याव्या. तसेच त्यांच्यासह इतर दोषींवर कारवाई, कठोर कारवाई, फौजदारी गुन्हे दाखल करून दाद मागावी अशी मी अधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे. परंतु अधिकारी दाद देत नाही, म्हणून मी पत्रकार परिषदेसमोर बोलत आहे.